श्री स्वामी समर्थ. वटपौर्णिमा 2024मध्ये 21 जून शुक्रवारी आहे आणि या दिवशी विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करत असतात. या दिवशी आपण कोणत्या दोन रंगाच्या साड्या चुकूनही नेसायच्या नाही याविषयीची माहिती बघणार आहोत. वटपौर्णिमेच्या पूजेच्या दिवशी आपण पिवळ्या रंगाचा कलर हा शुभ मानला जातो, त्यामुळे तुम्ही पिवळ्या रंगाची शुभ कलरची सौभाग्य देणारी पिवळ्या रंगाची साडी तुम्ही आवर्जून नेसू शकतात. याशिवाय या दिवशी आपल्याला कोणत्या दोन रंगाच्या साड्या नेसायच्या नाही तर पहा, त्यातली पहिली साडी म्हणजे एक पांढऱ्या रंगाची साडी आणि दुसरा रंग म्हणजे काळा रंग. काळा रंग हा आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणत्याही धार्मिक कार्यक्रमात किंवा पूजेच्या कार्यक्रमात हा घातला जात नाही. त्याचप्रमाणे पांढरा रंग देखील आपल्या हिंदू धर्मात हा पूजेच्या वेळी घातला जात नाही. त्यामुळे आपल्याला वटपौर्णिमेच्या पूजेसाठी काळा आणि पांढरा रंग ह्या दोन रंगाच्या साड्या चुकूनही नेसायच्या नाहीये. त्याचप्रमाणे अगदी गडद निळा रंग हा देखील आपल्याला घालायचा नाहीये. याशिवाय तुम्ही इतर कोणत्याही रंगाच्या साड्या या दिवशी घालू शकतात.